तर elephinstone bridge च्या एकोणीस इमारतींच्या रहिवाशांच्या पुनर्विकासाचा प्रश्न हा सुटलेला आहे. M M R D A एकोणीस इमारतींचं स्वतः पुनर्विकास करणार आहे, तर दोन बाधित इमारतींमधील रहिवाशांना तात्पुरता कुर्ल्यातील संक्रमण शिबिरामध्ये स्थलांतरित केलं जाणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये उपमुख्यमंत्री, M M R D A आयुक्त, म्हाडा सीईओंच्या उपस्थितीमध्ये सह्याद्री अतिथीगृहावर बैठक पार पडली.
सर्वांना जास्तीचा त्या ठिकाणी पुनर्विकसित घरांची, जास्तीच्या क्षेत्रफळाच्या घरांची पुनर्विकास त्याच ठिकाणी होईल, एल्फिन्स्टनमध्येच होईल आणि M M R D A special planning authority म्हणून तेवढा विभागापुरता काम करेल. पुनर्विकास पूर्णतः M M R D A करेल आणि लोअर परेल एल्फिन्स्टनमधल्या मराठी बांधवांना तिथेच घरं हे सरकारने.